नमस्कार शेतकरी मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांभोरे येथील आजचे म्हणजे दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तेवीसचे कांदा भाव मित्रांनो आज वांभोरे येथे लाल कांद्याला शंभर रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे वांभोरे येथे लाल कांद्याचे एकूण आठ हजार नऊशे तेरा कांदा गोण्यांची आवकी दाखल झाली होती त्यामध्ये काही लॉटला दोन हजार तीनशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार आठशे पाच रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार दोनशे पाच रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तीन नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला शंभर रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे आणि गुलटी कांदा आज एक हजार रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे विकला गेलेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान